आमच्यावरती सगळ्यांवरतीच ती खूप वाईट वेळ आहे. आणि
देव माणसं असतात काही आपल्यामध्ये.
ओळखायला उशीर.
ओळखायला उशीर लागतोय. आता तिथे काय व्हायचं माहितीये का?
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सायंकाळची वेळ आहे, तसं तर अंधार पडला आणि आता खरं तर दिवस खूप लवकर मावळतो बघा, 6 वाजायला आले की हे असं होतं. आणि थंडीसुद्धा सकाळ संध्याकाळ आहे आणि दिवसभर मात्र आता गरम व्हायला लागलं. तर पिल्लू खेळतेय मस्त, पोटबीट भरलं तिचं. आता आजीजवळ ती बसली आहे तोपर्यंत मग आम्ही जाऊन येणार आहोत अण्णांकडे. अण्णा म्हणजे माझे मोठे मामा, जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना माहिती नाही म्हणून सांगते. तर आता हा ड्रेस चेंज करते, साडी नेसते आणि हे आलेले असल्यामुळे मग मला बरं पडणार आहे. खूप जास्त अण्णा पण त्यांना घोकायला लागलेत, घोकायलेत म्हणजे सतत आठवण काढायला लागलेत. तर त्यामुळे ते पण बोलले होते की अण्णांना भेटल्याशिवाय जायचं नाहीये म्हणून. तर त्यामुळे मग म्हटलं की त्यांना पण चांगलं वाटतं बघा, आजारपणामध्ये आपण एकमेकाकडे आलो गेलो ना तर एक आत्मिक कुठेतरी म्हणजे एक मोरल सपोर्ट असल्यासारखं किंवा आपलेपणाची भावना वाढत असते. तर आता मी साडी वगैरे नेसते आणि मग बाकी काय घेऊन जायचं काय नाही, कारण माझे छोटे मामा आहेत ना तात्या, तर ते पण मध्यंतरी पडले होते, म्हणजे असं पायात पाय अडकळून पडले आणि खूप जास्त त्यांना लागलं होतं. सो त्यांना पण भेटायला जायचंय, म्हणजे दोघांनाही इथून जायच्या अगोदर म्हटलं दोघांनाही भेटू. तर त्या दोघांसाठी पण थोडंसं काहीतरी अगोदर खायला खाऊ वगैरे घेऊन येऊ आणि त्यानंतर मग जाऊया. आमच्यासाठी त्यांनी आम्ही लहान असताना खूप काय काय घेऊन यायचे, म्हणजे आम्ही मुरुडला होतो, मला आठवणी एवढ्या आहेत ना त्यांच्यासोबतच्या की बुधवारी मुरुडचा बाजार असायचा आणि अण्णा तात्या बुधवारी बाजारला यायचे आणि आमच्यात ब्रेड आणि ह्या गोष्टी नसायच्याच. आमच्या वडिलांना पहिल्यापासून म्हणजे ते म्हणायचे की हेल्दी खावा, त्यापेक्षा एखादं फळ खावा, आणि ब्रेडचं खूप कुतूहल असायचं. आणि अण्णा आणि तात्या दोघं पण म्हणजे सोबत काही यायचे नाहीत, आलटून पालटून यायचे. पण आमच्या घरापासनं जनता विद्या मंदिर ही शाळा आहे ना, ती दिसायची अशी सताड रस्ता होता आणि तिकडे बघितलं आणि ते त्या तिथं शाळेजवळ दिसलं तेव्हापासून उड्या मारायचे की आता ब्रेड घेऊन अण्णा यायलेत, आता ब्रेड घेऊन तात्या यायलेत. तर तो जो आनंद आहे ना तो कशातच नाही बघा. आता किती काय काय आहे खायला प्रत्येकालाच, म्हणजे सुबत्ता प्रत्येकाकडे चालली आहे, पण आता किंमत मात्र कशाची राहिलेली नाही. तर त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन जाऊ आपण.
आता काय झालंय?
चला,
या डबूला काय झालंय?
काय झालं रे?
बाळा ते सांगितलंय तुला.
चिटकाय.
डिवाइड डिवाइड म्हणजे काय?
आगाऊपणा करायली ती.
हा.
चिकू दाजाची कोण आहे मग?
डिवाइड म्हणजे
चिकूदा तसाच
वेगवेगळे
चिकू दाजाच्या
करतो.
वेगवेगळे निम्मा नाही, वेगवेगळे नाही.
आत्याची मुलगी आहे, मग ती पण तशीच वागणार ना की नाही
आता
हा, हो.
गाची? काय चाललंय पप्पाचं आणि श्रीचं?
3 डिवाइड बाय
काय डिवायडेशन शिकवायलाय?
3 म्हणजे 9 1 येणार.
1 1.
किती डिवाइड होणार प्रत्येकाला? एक एक येणार. आता इथे स्टार किती स्टार आहेत? हे 10 स्टार आहेत, बरोबर आहे. आणि डिवाइड बाय 5 किती? 5 जणांमध्ये वाटायचे. किती किती येतील मग?
2.
2. मग त्याचा त्याची मांडणी करायची, गणित रूपात मांडणी कशी करायची? आता 3 प्रकारे मांडणी करता येते त्याच्यात, आडवी, उभी आणि ह्या ह्या 3 पद्धती तुला दाखवतो कुठल्या कुठल्या पद्धतीनं डिवाइड करायचं ते. तर अण्णाला बघायला निघालोय आम्ही. अण्णाला थोडासा त्रास आहे आणि
आणि तात्या पण पडलेत, दोन्हीकडे पण जायचंय.
आणि अण्णा बऱ्याच दिवसापासून गोगतायत आणि मी पण कसं येऊन एक दिवसाचं जाणं, त्याच्यामुळे वेळ पण मिळत नाही. मग बरं मला नवीन तसा निरूपण आला की बाबा आल्यानंतर नेक्स्ट टाइम या, अण्णा गोकत होते, त्याच्यामुळे म्हणलं आता वेळ आहे तर आज जाऊन भेटून या अण्णाला पण तात्याला पण, आहे की नाही? तर हा ना.
परत कसं एकदा इथून गेलं की होत नाही येणार. चला दाजू, तुम्ही काय मॅचिंग केली का माझ्यासोबत?
चला, मॅचिंग नाही, थोडं थोडं चेंज आहे.
दाजू आपण तिघं ब्ल्यू, what a coincidence.
अरे कसलं भारी मॅचिंग झालंय.
चल.
शो चला.
माझ्या तर दोन्ही ब्ल्यू ब्ल्यू आहे.
तर अण्णा
आणि इकडं चिकू नाही पण शव यायला यायचं का तिकडे?
यायचं पण नाही आता गाडीवर तिघी चौघ बसत.
आलं की त्या दारात कोण बसलेला असायचं पूर्वी, पळत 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 लगे हे करायची,
अक्का असायची, अक्काची आठवण. पळत पळत नाही, लय इंतजाम असायचा आमचा.
मामा चाय बंद करा.
नाही का नाही? इथंच बसलेले असायचे वारवासाला या ठिकाणी.
<laughs> काय म्हणता अण्णा?
काय बसली होती,
बरे बस बस, झोपा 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 झोपा.
झोपेत बसली होती मी. पाय त्यांचे पाय दुखायचे माझे लई.
पावसाळी गेली की
बसायचं गावात.
दोन
आता जाणार आहे उद्या, मग भेटून जाऊ अण्णाला, कारण मी पण मुंबईला होतो असा विषय.
होय होय की.
मला काम आले बघायला की ते दाप वाटते
हम्म. हा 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 हा.
असं
का मामा
हम्म
होय की, तो आवाज सुद्धा कसला यायला
हम्म.
बघायला की
त्यांनी उकडून खाऊ घाल
हो हो, ठेवते कपाटात.
हा.
व्यवस्थित.
तुम्ही जेवण करू नाही का की पोटभर?
माझे
जेवणच करीना तो.
जीवच वाटत नाही हो,
ते कसं झालंय बघा
कस काय?
जीवच वाटत नाही,
काय खातच नाही तुम्ही, काय अवघड आहे आणि काय
खायच ना तर काय.
जीवच वाटत नाही.
काय खाऊ वाटायला लागले तुम्हाला?
काय बी आहे,
हा
काय कमी नाही हो.
नको बघा आता तुम्ही खातच नाही ना, असं काय अवघड आहे.
नाही खावं लागतं अण्णा, कोशिश करायला लागते तरी.
खावं लागतंय. तुमची तब्येत एकदम तंदुरुस्त आहे, काटक आहे तुमचं शरीर सगळं.
ते रोज म्हणतोय काय खायचे टाका, पुष्पा म्हणते काय खायचे, काही नाही समजत नाही खाऊन जास्त.
हम्म हम्म. जास्त खाऊ नका, थोडंच खावा, पण जरा पौष्टिक, थोड्या थोड्या वेळानं खायचं अण्णा.
थोडं थोडं मुगाचं
अंडे उकडलेले वगैरे.
आणि ते देत असते, उकडून देते की.
दिवसातून 3 अंडे तरी खावं, सकाळ दुपार संध्याकाळ 3 अंडे.
अंड खाते तर बळच द्यावं लागतं ती बी.
हा
अगं बाय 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 बाय.
एक रोज.
एकानं काय व्हायला लागलं.
नाही, रोज एक देत जा म्हणते.
एक तरी त्यांनी खाल्लं पाहिजे व्यवस्थित. म्हणजे
मग एक खाते तर.
सकाळी नाश्त्याला एक
खात्यात का?
होय एक
सांग तुला, दररोज सिस्टमॅटिक लय लवकर तब्येत सुधारते.
देव का घास घालायचा ती बी. आपण मुखाड फोडायचं आणि तिकडे एवढं एवढं फोडायचं, तुकडे करायचं आणि ती घालायचा घास. हो, हातानं सुद्धा खायना.
हा,
हम्म हम्म.
काय चाललंय मालक?
तिचा टाइम एक मला नवल वाटतंय, उठायचा टाइम पहाट. रामकृष्ण हरी जरी म्हणतो ग बस.
गबसती.
तेव्हा का आका आहे का नाही ऐकलेलं लय
<laughs>
काय म्हणायचं माझा राम तेवढं चांगलं.
हा का अशी करीत होती म्हणून.
<laughs>
हा.
लय लय
तिच्या आशीर्वादानच मग
देव माणसं असतात काही आपल्यामध्ये.
ओळखायला उशीर.
ओळखायला उशीर लागते. आता तिथं काय व्हायचं माहितीये का, तिचा जीव हीच आमच्या पैसे हो करमायला लागले की वाटलं परत अण्णाकडे
आमच्या पैसे आलं तर करमायचं, पण इकडे अण्णाकडे ध्यान. अण्णा कसा असेल की अण्णाला जास्त झाला असेल का
एक इकडं अण्णामध्ये आणि एक आमच्याकडे.
तेव्हा बघा.
तिकडे गेलं की म्हणायचं माझ्या अण्णाला काय त्रास तर होत नसेल.
हा
हो इकडं आलं की बाई कशी राहते की <laughs> ह्याच
नाही, इकडे बी कर.
सगळं.
गोष्टी चालू. हा म्हणजे लय काळजी करत होती प्रचंड. अण्णा येतो मग का जर ते वाट बसले जेवायचे थांबले तर.
होय जा, होय जा, होय की.
काळजी घ्या मग.
हा काळजी करू नका, जेवण जरा वाढवा.
जेवण वाढवलं का अण्णाने अजून
हा आता मईला बी बोललो रस्त्यात भेट झाली मईची.
येत येत मै कोण आलत. नग खावा, नग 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 खात नाही ते.
नाही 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 नका नका तसलं काय नका, तिकडे खावा, तुम्हाला चव चव नाही आल्यास तुम्हीच खावा.
त्याला मी देतो घेऊन अजून देतो, खात नाही ते.
हा दुसरी ही करतो. हा फक्त करा काय करा, हा सांगा आवाज वाटलं तर मग ते अजून आणून देतो.
तुम्हाला काय खायचंय ते फक्त सांगा, उद्या शेपू आणून देऊ.
हा आणि सर आहेतच, काय जरी प्रश्न पडला काय जरी वाटलं तर फक्त सांगा.
त्यांनी फोन पण फोन उचले ना का अण्णा तुम्ही, म्हणजे कळ नाही का उचलायचं? लयदा फोन लावला तर
एकदा सरांना एक फोन करा तुम्ही, सगळं जाग्यात पोस्ट करते त्यांनी. चालेल. हा आता जायचं त्यामुळे जरा जा भेटून जाऊ की.
बरे आता ये मध्ये ये मध्ये.
रिकवर झाला का? पडलेलं
आई
हा
पडलेलं कमी झालं,
झालं पडलेलं सर्दीन पडलं.
राहिलं का?
ये रे बाबा.
अरे मध्ये ये.
बस.
येत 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 या.
नाही काय.
हो.
ओके दूध नको, ऐक ऐक ऐकून तर घे.
हम्म. काय नाही का जेवण बाकी आहे आता, जेवाय बसले ते.
जेवायचं जाऊन चहा प्यायले जेवण जात नाही म्हणून.
हा
बर.
हा बप्पाई खा बरं एवढा.
अरे बाबा बाबा बाबा.
हा.
हा सद बाप्पा.
लय झाली.
पुन्हा खा पुन्हा.
या दोघं जेवण करा.
जेवा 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 जोडीने.
नाही जोडी नाही, जोडी गेली बाहेर ये.
होय,
लगीला सुद्धा उठायचं कळना.
हा.
पण ती लाईट ऑफ होती, लाईट बंद असल्यामुळे
थोडं थोडं करू दे
आणि
चालायचं नाही.
चहा तर
ताप ताप
नाही नाही, जेवण करायचं.
वागू जेवलास तू?
हा.
ये की माझ्याकडे ये की.
आणि पलीकडून ते
जा की.
लाज पोरी कुठे गेली?
दारात थंड वाजते म्हणून काहीतरी लावता.
ती मंगला कशात गेली पोरगी रडायला, टीव्ही
हा.
टीव्ही बघाय.
बघायचं म्हणून टीव्ही आपली बंद पडली.
आणि ही तर ह्या दोघी मायलो की वाटत झोपलेल्या
काय दुखायला का?
हा.
काय
रानात सुट्टी गेली तेव्हा.
हम्म.
आणि मी इथं
खरं तर अण्णांजवळून उठावंसं वाटतच नव्हतं, पण काही वेळेच्या मर्यादा असतात, तर जरा वेळ 1-1.5 तास वगैरे बसलो आम्ही. त्यानंतर तात्यांच्या घरी गेलो. शेजारी शेजारीच घरं आहेत आणि व्हॉइस ओव्हर देताना पिल्लू गप्पा मारते, त्यामुळे मध्ये मध्ये आवाज येईल तुम्हाला, सो <laughs> इग्नोर करा. आणि तात्या जे पडले होते ना, तर ते कसं पडले काय ते सांगत होते की कसं पाय अडकला आणि काय झालं काय.
मध्यरात्रीची वेळ होती.
होती. आणि वॉशरूमसाठी माझे मामा उठले आणि झालं असं की लाईट ऑफ होत्या आणि अंदाज आला नाही त्यांना, आणि पाय असा जास्त उंचून टाकते वेळी धोत्राचा एक भाग त्यांच्या पायात अटकला आणि ते पडले. तर म्हणजे असं कुणाच्याही बाबतीत होऊ शकतं की रस्त्यात काहीतरीच आहे आणि माहितीच नाही. तर विशेषतः उतार वयामध्ये अशा गोष्टी खूप घडतात, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक. तर का हे वर्ष आमच्यासाठी खरं तर खूपच हे होतं, म्हणजे अगदी दवाखाना हात धुवून मागे लागला म्हटल्यासारखं. म्हणजे माझ्या वडिलांना मध्यंतरी त्रास झाला, ते त्यातनं क्युअर होत आहे तोपर्यंत आईचं ऑपरेशन, अण्णा आजारी आहेत, त्यानंतर तात्यांना हे असं झालं. म्हणजे इकडे तर सगळ्यांचं जवळपास ह्या अशा गोष्टीतनं जात आहे. म्हणतात ना कुठेतरी नजर लागल्यासारखं किंवा दृष्ट लागली, तशा पद्धतीने ते सगळं होतंय आणि त्यामुळे आपोआप डोळ्यात दोघींच्याही आमच्या पाणी आलं. माझी मामी आहे नात्यानी, पण खूप मनाच्या जवळची ही माणसं आहेत बरं का. आणि अशी साधी आणि मनाने स्वच्छ माणसं आयुष्यात असणं म्हणजे एक प्रकारचं भाग्यच म्हणायला लागेल.
ए हिरो, चल रे, चल आमच्यासोबत.
जायचंय बघ बाळू, हात खाली कर.
येतो कसं आता?
नवरा बायकोचं हे लागली स्पर्धा, कोण आहा ना कोण जास्त ही होत खराब म्हणून.
हा.
नको ग काकू राहू दे.
पाया चांगलं जायचं तुम्हाला म्हणून.
हे काकू म्हणते मी, पण ही माझी मामी आहे बरं का. काकू काकू लहानपणी म्हणल्याला तेच म्हणते.
माझे मामी.
हा, आमच्या इथं बी तसंच आहे की ग.
हा.
आणि माझे छोटे मामा आहेत, त्यांना भेटायला आले.
हा, नाही बघितले सगळे.
आणि आम्ही लहानपण सगळं आमचं इथंच गेलं, इथं झोपायला जागा पुरली तर तसंच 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 असं याच्यामध्ये सगळं.
जागा पुरत नव्हती माय, तसंच चुरमुडत होती झोपायचं. साबण सरीच नाही लावायला नाही का राहिलं का?
हा काय सुद्धा नव्हतं राहिलं नाही, पण चालायचं, वेळ राहत नसते ग.
चला चांगलं झालं माझं टाइम निघून जातो, पण बोलणे तर हृदयात सगळं राहते रानूमाय.
हा येऊ का
असं हो या
चला.
बाबी, येऊ का मग?
हम्म, हम्म.
या.
पाया पडू.
काळजी घ्या सगळे.
काळजी घ्या.
हो हो.
होय होय आगाव म्हणजे काय, लय आगाव झालं.
ए धाम्या लय आगाव आहे रे, बुटुकलं तुझं.
चलो चलो मारते सगळ्याला.
छान झालंय, तब्येत चांगली झाली त्याची.
होय
हा.
हम्म.
बाप्पा येऊ का?
होय होय
हा कसला खराब झालाय.
खराबच आहे काय अंगी लावून घेत नाही.
तू तू जाय दे.
मी चांगली झाली मोठी आता.
होय का?
होय.
काय सांगितलं हा हा
डोली झाली का नाही? होय पप्पा, डोली झाली का नाही आता?
नाही तर डोली झाली आता, झालं नाही, समाधान झालं मनाला.
पण राहत नाही पण
मुलगा झाला, मुलगी झाली.
पोरगी बारकी. चिऊ इकडे बघू ढमे.
चिव बारकी, चिव बारकी चिव. हा चिव इकडे तोंड कर, काका इकडे, काका इकडे, इकडे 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 चिव इकडे इकडे.
शिव लय गोड दिसायला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा
अरे छान दिसायला, लय मोठी झाली की मुलगी.
हिच्यापेक्षा दुसरी तर लय क्यूट आहे ती
बघितली की.
झोपली.
गौरी. झोपली का ती?
हा चहा बी कर दिली ना, काहीच नाही.
नाही नाही आता आईकड फक्त जात जाईल.
हा काहीच नाही.
तर चला, अण्णाला तात्याला भेटून झाले आहे की नाही?
हो, अण्णा लयच खराब झाले लय, म्हणजे
हो, लय खराब तब्येत झालेली त्यांची.
असं त्यांच्याकडे बघितलं ना असं जाणीव होते की आयुष्य किती क्षणभंगूर आहे आणि म्हणजे काहीच खात्री नाही, तरी आपण किती पळत असतो आणि अंतिम तर सगळ्यांना तिथं जायचं आहे की नाही.
हो ना, अंतिम सत्य आहे.
म्हणजे निराशा एवढी येते ना असं बघितलं वाटतं आपण किती दिवस म्हणत नाही, रात्र म्हणत नाही, किती धावपळ करत असतो मुलाबाळांसाठी, सगळ्या गोष्टीसाठी, आणि असं खूप खूप जास्त शून्यात गेल्यासारखं वाटलं मला तर अण्णांना भेटून.
हो ना, परंतु
तुम्हाला?
मग वाटणं साहजिकच आहे, कारण कसं म्हणजे अंतिम सत्य आहे, आलेला माणूस जाणार आहे, मधला प्रवास आहे की नाही, त्याच्यामध्ये ना स्वतःला व्हॅल्यू देऊन जगणं खूप गरजेचं आहे. पूर्णपणे कष्ट करत असेल ना, म्हणजे शरीरच आपलं साथ देत नसेल तर कोणी मग काहीच करू शकत
मला वाटतं की म्हणजे काम पण केलं पाहिजे, सगळ्यांसोबत आपला जो काही वेळ आहे तो पण स्पेंड केला पाहिजे, प्लस सगळ्यांना किंमत देत स्वतःला किंमत दिली पाहिजे.
नाही. जगलं पाहिजे. हा, स्वतःला एक किंमत दिली पाहिजे. काय होतं माहिती आहे का, आपण आपला जबाबदारी जबाबदारी म्हणता म्हणता आपले ते करण्यासाठी आपण शरीर घालवतो आणि शरीराचं जर काही कमी जास्त झाला, कुठला आजार जडला तर त्याला रिकवर करण्यात पूर्ण बाकीचं आयुष्य जातं. त्यापेक्षा आरोग्य खूप मोठी संपत्ती आहे. छोटंसं लिमिटेड आयुष्य आहे, ते खूप आनंदानं जगणं, सगळ्या गोष्टीला म्हणजे कॅल्क्युलेटेड टाइम देऊन जगणं गरजेचं आहे.
पण आनंदाने जगण्यासाठी सुद्धा पैसा लागतोच की,
पैसा ते तर आहे की मग, म्हणून तर धडपड करते ना माणूस, कारण चांगलं
आणि ते कमवत कमवत कधी तिथं जाऊन थांबते ते पण कळत नाही.
हा तेच समजत नाही. आणि ज्याला समजलं तो मग व्यवस्थित प्रत्येक गोष्टीला, अध्यात्माला असेल, शरीराला असेल, कुटुंबाला असेल, सगळ्या गोष्टीला वेळ मग द्यायला माणूस सुरुवात करतो. मग वयस्कर लोकांचं माणसं का म्हणतात बाबा नाही वयस्कर लोकांचं ऐकलं पाहिजे मोठ्यांचं, का? कारण त्यांना अनुभवातून आलेलं असते, सगळे दिवस बघितलेले असते, तारुण्य बघितलेलं असते सगळं.
एवढं आहे का की अक्काचं असं म्हणजे अंथरुणाला पडून आम्ही पाहिलेलंच नाही. अण्णा पहिले आहेत आमच्या सगळ्या कुटुंबामध्ये ज्यांना असं बघायची, म्हणजे आमच्यावरती सगळ्यांवरतीच ते खूप वाईट वेळ आहे आणि खूप त्रासात आहेत ते, खूप त्रासात आहेत.
कधीच नाही
म्हणजे त्यांना बघितलं ना असं पोटात गोळा आल्यासारखं होतं.
त्यांना डोळ्या आणि त्यांना त्यांच्या डोळ्यात पाणी झालं की ना, कारण त्यांचा लय जीव आहे हो, भयानक प्रेम म्हणजे वर्षावर आणि सरांवर तर प्रचंड जीव आहे की नाही.
आणि आमचं balpanच त्यांच्यामुळे छान सुसह्य गेले, आनंददायी गेले.
खूप म्हणजे खूप हे केलंय त्यांनी.
असं. पण प्रत्येकाला जायचंय, पण ते इतकं अवघड जाणं नसावं की इतका त्रास एवढा पेनफुल ते नसावं.
चला. हम्म.
अक्काचं खूप वाईट वाटतं की ती गेली, पण ती उठाउटी गेली याचं पण हे आहे की बाबा तिला इतका त्रास सहन करावा लागला है ना.
हम्म.
तर केवढं विचित्र आहे अण्णांचं सगळं. म्हणजे ते मशीन जर बंद पडली ना तर त्यांना ऑक्सिजन पण मिळत नाही.
हम्म.
खूप
म्हणजे ऑक्सिजनवरच आहे सध्या. आता आमचं तर कसं आहे, तर आम्हाला तर काय डे अँड नाईट हा प्रकार नाहीच, कारण कधीच दिवसा झोप मिळेल आणि कधी रात्री मिळेल काय सांगता येत नाही.
मग
कठीण जॉब आहे म्हणून तुम्ही आई होणं, कारण ते बाळाच्या मनावर सगळं काही त्याग करत असते आई बरं का. त्यामुळं मी म्हणतोय ना, 24 तास ड्युटी करायला तयार आहे, पण आईची जबाबदारी, आई पण ज्याला म्हणतात ना, ते खूप कठीण आहे. कारण काय वेदना असतात ना ते जवळून बघितलेलं, कसं रात्री रात्री जागायचं है ना. चला आता खूप वेळ झालाय, निवांत कधीतरी गप्पा मारू आपण या विषयावर, आहे की नाही?
हो. तर आता जेवण करतोय आम्ही अण्णांच्या इकडनं आल्यानंतर. तिथं तर सगळ्यांचे जेवण झाले होते, 7-7:30च्या सुमारास सगळ्यांचे जेवण तिकडच्या एरियात झाले.
हो. कारण नाही ते कसं सगळे गावात लवकरात लवकर झोपी जातात 8 वाजता तर.
खूप खूप. आणि येत होतात ना, आम्ही जाताना मै जागी होती, येताना झोपली होती.
हो, म्हणजे 8 वाजता सगळं सामसूम होत असते गावाकडं.
म्हणजे 7:45ला.
ते एक बेस्ट आहे की नाही?
हो हो.
ज्यांना आता शहर, हा, खूप खूप हेल्दी आहे.
लाईफस्टाईल जे आहे ना त्यांचं ते खूप हेल्दी आहे, त्यामुळे निरोगी एकदम. सकाळी लवकर उठायचं.
हा.
तर चला जेवण करतो. आणि पपई आणली आहे पप्पाने, एकदम ताजी आणि कसल्या प्रकारची फवारणी नसलेली मेन म्हणजे.
हो. हा.
तर ती चिरायची आता. हा. पपई पार्टी म्हणाले पोरं.
<laughs>
हे एक्सप्रेशन कशासाठी होते नेमकं?
अय धम्मू, मला ते वाटलं ते मांजर जाणार चिकदायचं.
खाण्यासाठी का नाही खाणार? बापरे, लय गोड आहे.
हे ॲटिट्यूड ॲटिट्यूड. हे.
राम राम
सकाळी तर असंच केलेलं.
लय म्हणलेला आमच्यातली लय शार्प आहे. पोलीस मॅन ही लय शार्प आहे.
आमच्यातली. हा.
आजोबा
ओ बिया, एवढं
लय आहेत.
काय म्हणते?
पपया होत्यात घरासमोर आता.
होय हो.
हा.
द्या द्या.
श्री काय म्हणते, आमच्यातली म्हणलं होतं ना लय शार्प आहे.
<laughs> हो.
त्याला आमच्यात तुमचंच कळत नाही अजून.
आत्या, पप्पा
हो.
अहो ग
म्हणालते की आपल्या म्हशीच्या शेतातल्या उकंड्यावर आली.
पपई, अरे वा वा.
लय आल्यात. नाही पपई नाही, भोपळे आहेत ते. एवढे एवढे भोपळे आलेत मा.
एवढे
हा,
आपल्या जुन्या कोट्यात एवढे एवढे भोपळे आलेत मामी. आपल्या उकंड्यात एवढे एवढे भोपळे आलेत तिकडल्या.
थांबा रे, बिया काढून देतो तुम्हाला.
ती वाळले का?
प्युअर आहे बघा, ह्याच्यात बिया आहेत.
हा हा ना,
ती तसल्या आता नवीन निघालेल्या आहेत ना.
त्यात नाही
ते आपोआप उगवतात ना, आलेत पप्पा.
सीडलेस आले ते आता. आता ज्याच्यात बियाच नसते दादा.
कसं करू ग हिला? हिला कच्च करू का?
चिकू
ते मी
खाली कोणी हसेल.
थांबा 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 थांबा.
आपल्या शेतात आली, पुढच्या
केमिकल.
खाली बघ.
वर्षी येतात का मग त्याला?
एक स्पून घेऊन ये, एक स्पून घेऊन ये, मी काढून देतो. हा.
लागलेत का फुलं? अरे दात पडला का काय चिकूचा?
आता मामा हातानं
चिकू दात पडला का काय? दाखव, हलायलाय का?
हलू नको बाई, हलू नको, हलू नको.
हलवायचं असतं बाया, लवकर पडतं.
होय, पहिला दात असेल चिकूचा आता पडणारा.
दोन दात. तुला बी खायला देतो पप्पा. मला
आजी.
हां.
देतो दे इकडं.
मला बाग करायला पिल्लू.
ए बागच्या जायचंय उद्या आपल्याला, बाग नसती येत नसते.
कशी आहे चिकू शो?
चांगले.
गोड आहे.
गोड आहे का?
श्री आवडली?
लय.
कसा वाटला तुम्हाला vlog ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.